जास्त किचकट मेजरमेंट न घेता अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हा टॉप बनवून दाखवणार आहे. आणि या स्कर्टचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर नमस्कार, मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्याला फक्त रुंदी आणि उंची हे दोन्हीच मापे पाहिजेत. तर मी या पद्धतीने मार्क करून घेतले. आपल्याला शोल्डर कट करायचा नाही, आपण शोल्डरला प्लेट्स मारणार आहोत. या पद्धतीने गळा थोडा मोठाच घ्यायचा, कारण आपण तिथं प्लेट्स देणार आहोत. समोरच्या साईडला आणि मागच्या साईडला दोन्ही साईडला प्लेट्स देणार आहोत. अशी उरपट्टी काढून आपण गळ्याला तीच पूर्ण गळ्याला अटॅच करून घ्यायची आणि समोर आपण 4 ते 5 प्लेट्स मारून घ्यायच्या आणि दोन्ही शोल्डरला आणि मागच्या साईडला पुढच्या साईडला मी प्लेट्स मारून घेतल्या आणि गळापट्टीसुद्धा तयार करून घेतली. आपण जे बाहीचं कोण्या बाही ठेवली होती ती बाहीला आपण एक पट्टी मारून घेत आहोत, तुमडपट्टी, आणि दोन्ही साईडला स्टिच करून घ्यायचं. आणि खालच्या साईडला आपण इलॅस्टिक टाकणार आहोत. तर आपण जसं पॅन्टला आपण जशी पट्टी बनवतो, जसे पॅन्ट नाडा घालण्यासाठी तशीच आपण खाली पट्टी बनवायची आणि त्यातून आपण इलॅस्टिक घालणार आहोत. बघू शकता तुम्ही या पद्धतीनं थोडीशी जागा ठेवून त्यामध्ये इलॅस्टिक टाकून घ्यायचं आणि ते इलॅस्टिक स्टिच करून घ्यायचं. तर आपला हा टॉप रेडी झालेला आहे.